नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? शुभ दुपार सगळ्यांना. इकडं सगळ्यांनी आवरले. हाय अनुष्का.
होय.
अनुष्काचा आमच्या फिक्स ड्रेस. तिला हा ड्रेस का लय आवडतो काय माहिती. आवडतो का? हां, एक तुझं माझ्यासारखंच, एखादी साडी आवडली ना की आवडली, मग सारखी कुठं जात तीच घालायचं.
ही आपण दोघी हेच घालतो.
मला पण ही साडी आवडती. अशी जास्त जड वगैरे काय नाही आहे. अगं बाय बाय, इकडं राहिले की मॅडम, नाही तर रुसायच्या परत. <laughs> इकडं चिवणी पण आवरले. काय होते ही? हाय, नमस्कार.
हाय. नमस्कार.
हां, चिवणी पण आमच्या आवरले. तर विषय साडीचा चाललेला, लय जास्त जड वगैरे नाही काय नाही, त्याच्यामुळं नेसा वाटते मस्त. आणि इकडे ह्यांचं पण आवरायचं चाललंय. दिसायला लागलं काळं लगेच. आता पप्पाचे सॉक्स ग अनुष्का कुठं ग सापडायचे काय हो, कुठं शोधत बसू आता.
मी तुला मगाशीच म्हणत होती, मी शोधत होते.
अगं मी धुतले तर इथं काल परवा दोन जोड धुतलेत. चला त्यांचं आधी शोधून देते सगळं.
दरवाजाला वाचला.
चला तर आली इकडं बाईन ती पण आवरलं.
हम्म.
चप्पल काढून मशनी आण.
हो का, आमच्या घरात चप्पल घालून नाचते बघा बघा.
बरं असू दे, मी शानेल पिशवीतनं काढून घालतो.
हो थांब थांब, ते हे त्यांचं सॉक्स आहे इथं कुठंतरी.
अयो झालं.
मम्मीने ठेवलं.
जाऊ द्या मग. हो नाहीत घावत सॉक्स तुमचं, सॉरी बरं का. इकडे हे तयार झाले ते आता.
दिलं का सगळ्यांना प्रसाद?
हा
काल खाऊ बायला गेलो तू सांगितलं का?
हो, आम्हाला तर दिला नाही.
सांगितलं की ज्ञानूपशी दिला होता. सांडल्याला नको खाऊ.
आणि अण्णा कपडे
मी आणि तिथं बसलेली अभ्यास करत, म्हणून मी ते पाणी पाड.
सर इकडं.
ठेव इथं. चल पप्पा येऊन घेऊन जाऊन काय काय दिवा लावायचा काय नको काय करायचं त्याला?
तर चला आवरले या. कुणी
घर बनवायचे झालं काय तुम्हाला प्रॉब्लेम बनवून द्या की.
घर बनवायचं ट्री हाऊस.
तुझ्या बापाने गोटे संध्याने बनवलेलं हराम करून म्हणून.
झाडावर.
झालं.
कशा शिव्या दिल्या ते त्या एकमेकाला. काय झालं या?
आता झाडावर घर बनवतात का?
पण काय घेते नाही का तुम्हाला? राखा नको का?
त्यांचं चॅलेंज आहे काय असेल त्यांचं, कशाला उगाच सिक्रेट हे करताय.
चला
तर बाटली बिटली घेऊन चालली बाय तर पाण्याची.
ए, दरवाजा लाव, चप्पल घाल.
चला इकडं सांगू ना की त्यांना व्यवस्थित दिलं आणलंय सगळं.
ग्राइंडर चाला नाही त्याला म्हणा.
तर
त्यांना माहिती आहे आणले म्हणून.
इकडं आवरलंय आता, सगळी निघालोय आम्ही.
अण्णा
आलो 4 पर्यंत माघारी लगेच आपलं
आता मला
आता गाठ घेऊन त्याला राहते काय करते
अजून शिलाई टाकली आताशी.
तास 2 तासात आहे ना बाई लगेच.
5 वाजता मग काय घर कामाला
घेतले का सगळे कपडे वगैरे घेतले?
तू का म्हणून लगेच हे केलंय
लगेच म्हणजे
म्हणजे सिंपल आपली साडी.
मग काय त्याला जत्राला जायचंय त्याला काय
बर
हे तर सगळं
खिडक्या लावल्या सगळ्या, खिडक्या उघड्याच ठेवत्यात पोरी.
दरवाजा ढकलून येते.
तरी म्हणते माझा हात का दुखतोय, बोट का दुखतोय.
अगं गरम होत, गरम होत म्हणून ती उघड्या ठेवली.
बर चला चला चला, ऊन लागते लय.
अजून काय शोधायचं? हो काटा मोडला तरी म्हणते माझं बोट का दुखतंय, किती वेळ किती दिवस झाले.
चल की. हो, उन्हाचंच निघालो या 1:30च्या सुमारास. ऊन लागेल आता जेव्हा तुला. चला तर इकडे ही आहे तर
हाय हाय मी हाय. चालू ना.
इकडं बाय आहे.
कुठे गेली बाय?
हा इकडं बाय आहे, ज्ञानेश्वरी, अनुष्का आणि आमचा डॉन दादा.
काय ते?
चाललोय एवढी सगळी. आणि दाजी नाहीत आले, आम्ही आल्यानंतर दाजी जाणार आहेत, हाय का नाही? ते म्हणजे संध्याकाळी जातो मी, तुम्ही जाऊन या. आता आमच्या बरोबर म्हणले की तुम्ही जा, माझे अजून 2 मित्र आहेत, मग आम्ही आमचं जातो. म्हणलं बरं, 4 पर्यंत आम्ही माघारी येतो. चला तर मग काय म्हणणं आहे तुमचं ह्याच्यावर? मामाच्या गावाला चाललाय तुम्ही?
हा मग काय मामाला पोरगी आहे का आणखी? हा लगेच
होती की तुम्ही केली नाही आणि काय
बस अजून दोन आहे त्या.
हाय की मामाला पोरी पोरी नाहीत बाई.
कुठे नाहीत होय.
दिसेना का तुला? दाढी कटिंग करून चाललोय, चांगले कपडे घालून.
त्यासाठीच नटून चाललाय होय.
हा मग.
बर चला बघूया, आपण दोघं जाऊ मागणी घालू.
हा मग घालू की.
हा बर चला, कुठल्या मामाची पोरगी विचारायचं?
लय मामा आहेत माझं,
हा लय मामा आहेत, पण कुठल्या मामाची पोरगी विचारायचं?
प्रत्येक मामाच्या घरी जायचं.
प्रत्येक मामाच्या घरी जायचं.
बर चला <laughs> जाऊया. चला तर तिथला व्हिडिओ वेगळाच येईल तुम्हाला. हे व्हिडिओ इथं स्टॉप करते आणि बाय.